Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचं मस्त असं वरण करून दाखवणार आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने वरण तुम्ही कधी केलं आहे का? तर इथे बघा, मी तेल गरम करून घेतलं. नंतर तेल गरम झाल्यानंतर मोहरी त्यामध्ये टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टोमॅटो आणि पोटं फोडून हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. नंतर इथे बघा, कसुरी मेथी थोडीशी मी या टोमॅटोवरच कुस्करून घालून घेतलेली आहे आणि ती देखील या फोडणीमध्ये चांगल्या पद्धतीने परतून घेणार आहे. यामुळे आपल्या वरणाचा स्वाद एकदम मस्त लागणार आहे. तर इथे टोमॅटो चांगलं आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि नंतर इथे बघा, मी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे, 1 चमचा आणि अजून वर थोडंसं एवढं तिखट टाकून घेतलेलं आहे. तर जेव्हाही मी टोमॅटोचं वरण करते तर त्यामध्ये मी काळा मसाला किंवा गरम मसाला काहीही घालत नाही. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी टोमॅटोचं वरण केलेलं आहे. तर त्यामध्ये फक्त मी लाल तिखट वापरलेलं आहे आणि ते देखील छान तेल सुटेपर्यंत मस्त यामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि नंतर इथे बघा, या शेंगा व्यवस्थित साल काढून कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या देखील मी या फोडणीमध्येच टाकून घेणार आहे आणि टोमॅटोच्या या मसाल्यासोबत सर्व परतून घेणार आहे चांगल्या पद्धतीने. आणि या आपल्याला चांगल्या या मसाल्यामध्ये परतायच्या आहेत, म्हणजे शेंगांना देखील या मसाल्यांचा छान असा स्वाद लागतो आणि शेंगांचा स्वाद देखील या मसाल्यामध्ये छान असा उतरतो. तर अशा पद्धतीने बघा, व्यवस्थित आपण ह्या शेंगा परतून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण या शेंगांना झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा, आपण इथे वाफ काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा याला खालीवर करून चांगलं असं परतून घेणार आहेत या शेंगांना. तर तुम्ही कधी अशा पद्धतीने वरण बनवलेलं आहे का शेंगाचं? जर नसेल बनवलं आणि बनवायची इच्छा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर इथे बघा, तुरीच्या डाळीचं वरण मी शिजवून ते व्यवस्थित पाणी टाकून रवीने घोटून घेऊन पातळ करून घेतलं होतं, ते इथे टाकून घेतलेलं आहे. आणि वरण टाकल्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित ढवळून घेणार आहे. नंतर इथे चवीपुरतं मीठ देखील मी टाकून घेणार आहे, पण त्याआधी कुकरला थोडंसं वरण लागलेलं होतं, ते देखील विसळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट असं हे वरण म्हणा, आमटी म्हणा तयार होते आणि खायला म्हणाल तर इतकी भारी लागते की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नेहमीच ही रेसिपी करावीशी वाटेल. तर अशा पद्धतीने बघा, मीठ टाकल्यावरती वरणाला लवकर उकळी येते, त्यामुळे आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरणाला बघा इथे छान उकळी फुटलेली आहे. तर अशा पद्धतीने उकळी फुटल्यावर परत एकदा मी याला ढवळून घेत आहे. अजून तरी आपल्या काही शेंगा शिजलेल्या नाही आहेत आणि या शेंगा चांगल्या मऊ सॉफ्ट होण्यासाठी 10 ते 15 मिनटं मीडियम ते लो फ्लेमवर आपल्याला गॅसवर छान हे वरण उकळू द्यायचं आहे. म्हणजे शेंगांचा अर्क देखील या वरणामध्ये मस्त असा उतरतो आणि खायला हे वरण एकदम अप्रतिम चवीचं असं लागतं. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि एकदम कमी साहित्यात झटपट होणारी आहे, अगदीच जास्त तामझाम करण्याची गरज देखील नाही आहे आणि सोपी अशी आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की शेंगांचा रंग बदलला आहे, शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. थोडासा इथे मी गूळ टाकून घेणार आहे अजून ह्या वरणाची चव वाढवण्यासाठी. तर इथे तुम्हाला मी दाखवते बघा चमच्यामध्ये घेऊन की आपल्या शेंगा शिजल्या आहेत की नाही. तर अशा पद्धतीने या चमचामध्ये घ्यायच्या आणि थोड्याशा अशा दाबून बघायच्या. सॉफ्ट अशा झालेल्या असल्या की लगेच आपल्याला लक्षात येतं हाताला. आणि आपल्या शेंगा इथे पूर्णपणे छान शिजलेल्या आहेत. तर आता हे वरण मी सर्व करून घेतलेलं आहे.
कलर तुम्ही बघू शकतात. वरतून छान अशी हिरवीगार कोथिंबीर मी यावर टाकून घेते. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी कशी झाली ते देखील सांगा. तर खा, प्या, मजा करा. Thank you, धन्यवाद.